Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेण्याची जी भूमिका घेतली त्यानंतर त्यांच्या नाराजीच्या चर्चा जोरदार सुरू आहेत. Eknath Shinde नाराज नाहीत असं सांगण्यात आलेलं आहे. सकारात्मक वातावरणामध्ये शिंदे शहांची बैठक झाली अशी माहिती देण्यात आलेली आहे. शिंदेंनी महाराष्ट्रातच राजकारण करावं ही आमची इच्छा आहे असं सुद्धा Uday Samant यांनी म्हटलं आहे आणि मंत्रिमंडळ जो विस्तार आहे तो लवकरच होणार अशी सुद्धा माहिती उदय सामंतांनी दिली.
मला असं वाटतं की काल मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी Amit Shah साहेबांना भेटले ते अतिशय चांगलं वातावरण होतं, सकारात्मक वातावरण होतं. कुठेही असं तुम्ही जे म्हणताय की चेहऱ्यावर नाराजी आहे, चेहऱ्यावर नाराजी नाही, हे सगळं म्हणजे तुमचा आदर करून सांगतो की तुम्ही ठरवत असता. म्हणून दीड वाजता रात्री ज्यावेळी दिल्लीमध्ये माननीय Eknath Shinde साहेब प्रसारमाध्यमांशी बोलले त्यावेळी त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की सकारात्मक चर्चा झाली आणि सरकार स्थापनेच्या दृष्टिकोनातनं ही चर्चा झाली आणि त्याच्यातनं पुढं आम्ही जातोय. आज परत आम्ही बसू आणि त्याच्यातनं निर्णय घेऊ. त्याच्यामुळं कुठं कोण नाराज होतं, काय होतं आणि ते तुमच्यापर्यंत कसं काय पोचतं याची आता बहुतेक चौकशी करावी. स्वतः ज्यावेळी पराभवाला आपण सामोरं जातो त्यावेळी स्वतःची मानसिकता हे पराभव स्वीकारण्याची असली पाहिजे. दुर्दैवानं पराभव झाला की ती यंत्रणा योग्य नाही, ते कर्मचारी अयोग्य आहे, ते यंत्रणेवर काम करणारे कर्मचारी अयोग्य आहेत, हे सारखं सारखं सांगून उपयोगाचं नाही. शेवटी आपण पण आत्मचिंतन करणार आहोत की नाही, आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही.